रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी स्लीव डिझाईन दाखवणार आहे. माझ्याकडे कस्टमरचे दोन असे घागरे आलेले आहेत, म्हणजे लेहंगा आहे आलेला, तर त्यावरचेच आपल्याला ब्लाऊज एकदम मस्त असे शिवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघा हे अशा पद्धतीने मस्त एकदम बेबी पिंक कलरचं हे ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊज आपण शिवून घेणार आहे. तर ब्लाऊजला पुढे मी फ्रंटला कप्स अटॅच करणार आहे. त्यानंतर मागे बॅक नेकला मी एकदम छान अशी डिझाईन घेणार आहे. तर मी होता येईल तोपर्यंत बॅक नेकची डिझाईन तुमच्यासोबत शेअर करेल आणि स्लीव्हला डिझाईन करणार आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे स्लीव्हसाठी, तर ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने आपले हे बॅक पार्ट आपण तयार करून घेतलेलं आहे. तसंच आपलं फ्रंट पार्ट देखील रेडी आहे. तर आपण याचे शोल्डर असे अटॅच करणार आणि ह्या ब्लाऊजसाठी खूप सुंदर अशी पफ स्लीव्ज मी तुम्हाला आज इथं दाखवणार आहे. त्याच्यावर अशा पद्धतीने हे फक्त फुलं आलेले आहेत, खाली तीन तसेच वर दोन. तर आपण ह्या फुलांचा वापर खाली बॉटम जे बनवणार आहेत आपण स्लीव्हसाठी, जो आपण दंडघेर बनवणार खाली बॉटमचा, त्याला आपण हा कापड वापरमध्ये घेणार आहेत. ठीक आहे, तर आपण याला बाजूला राहू देणार. आता आपल्याला पफ स्लीव्ज बनवायची आहे ती खूप सुंदर अशी. तर त्यासाठी आपल्याला कापड किती घ्यायचं आहे, उंचीला किती, तसंच रुंदीला किती कापड घ्यायचे आहे, उंचीमध्ये किती इंच प्लस करायचं आहे, याची सविस्तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आज इथं देणार आहे. तर बघा, आपल्याला जी पफ स्लीव्ज बनवायची आहे त्यासाठी मी इथं जो काही आहे तो नेटचा कापड असा चार लेअरमध्ये फोल्ड केलेला आहे. बघा, एक, दोन, तीन आणि चार. ठीक आहे, अशा पद्धतीने हे ओपन पार्ट आहेत. ही बंद बाजू अशा पद्धतीने डबलमध्ये बंद आहे आणि ही चार लेअरमध्ये आपलीकडे बंद बाजू आहे. तर ही वाली आपले बंद बाजू मेन असणार आहे. आपण इथं उंचीचे माप टाकणार करणार. सर्वप्रथम ही खालची बाजू सरळ करणार आहेत, एकदम सरळ अशी मी कट करते आणि मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. तर आपण ह्या स्लीव्हसाठी खाली बॉटम पट्टी दोन इंचाची तयार करणार आहे. हे जे आपण फुलांचं नेट बाजूला केलेलं आहे त्यामध्ये, ठीक आहे, दीड ते दोन इंच आपलं हे तयार असणार आहे. खालचं बॉटम आठमधून आपण दोन इंच वजा करणार, किती राहिले आपले तर सहा इंच. आठमधून दोन गेले सहा इंच राहिलेले आहेत. तर आपण काय करणार आहेत इथं सर्वप्रथम बघा, आता नेटचं कापड असल्यामुळे चॉकची मार्किंग इथं येणार नाही, म्हणून आपण सहा इंचावरती मी बरोबर तुम्हाला इथं पिन लावून दाखवते. ठीक आहे, हे झाले आपले परफेक्ट उंचीची मार्किंग. आता जी स्लीव्ज मी तुम्हाला दाखवते त्यासाठी उंचीमध्ये तुम्हाला किती इंच प्लस करायचं आहे कंपल्सरी, प्रत्येक मापाची तुम्ही बनवू शकता. तर बघा, जी स्लीव्ज मी तुम्हाला दाखवते त्यासाठी तुम्हाला स्लीव्जमध्ये बरोबर साडेतीन इंच प्लस करायचं आहे. ठीक आहे, तर मी साडेतीन इंचापर्यंत परत एक ही पिन अशी अटॅच करणार.
हे साडेतीनची मार्किंग आहे. इथून इथपर्यंत साडेतीन घेतलेलं आहे आणि इथून इथपर्यंत आपण सहा इंच उंची घेतलेली आहे. म्हणजे उंची प्लस आपल्याला साडेतीन इंच प्रत्येक मापाच्या स्लीव्हसाठी हे घ्यायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे तिथं आता आपण ही जी स्लीव्ज आहे ती चौतीस मापासाठी बनवून घेणार आहेत. तर चौतीसच्या चौथा मी बाहीची घडी घेत असते म्हणून चौतीसच्या चौथा आपला साडेआठ असा होणार आहे. साडेआठवरती मी ही एक पिन लावणार की जेणेकरून तुम्हाला कळायला हवं की आपण हे अंतर इथून बाही घडी घेतलेली आहे साडेआठ इंच. त्यापुढे आपल्याला किती इंच कापड जास्त घ्यायचं आहे तर बघू शकता बरोबर आठ इंच हा कापड एवढा जास्तीचा येतोय. जेवढा येतोय तेवढाच मी इथं राहू देणार आहे. म्हणजे बाहीच्या डब्बल, बाही घडीच्या डब्बल आपल्याला कापड इथं घ्यायचा असतो. इथून आपण घेणार आहेत बरोबर साडेआठ. ओपन पार्टकडून आपण साडेआठवरती पॉईंट लावणार. पॉईंट म्हणजेच आपण हीच पिन इथं लावून घेणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता इथं आपली स्लीव्ज आहे सहाची. ठीक आहे, सहा इंचाची आपली स्लीव्ज आहे तर आपण तीन इंच पफसाठी वाढून घेतलेलं आहे. इथं देखील आपण घेणार आहेत बरोबर सहा इंचापर्यंत आपण हे मोजून घेणार आहेत. ठीक आहे, इथं पण आपण हे सहापर्यंत मोजून घेणार आणि सहापर्यंत आपण पिन लावून घेणार आहेत. तसंच ह्या बाजूला देखील आपण सहाच्या वर बरोबर साडेतीन इंच वाढवणार आहेत. म्हणजेच आपल्याला हा जो काही आयत आहे तो असं कंप्लीट करायचा आहे. आपण साडेतीन इंच असं इथपर्यंत घेतलेला आहे. ओके, त्यानंतर आपल्याला बाहीचा उतार द्यायचा आहे आता तो ह्या बाजूला कसा द्यायचा, सहाची आपली टोटल स्लीव्ज असणार आहे म्हणून आपण काय करणार, परत इथं पॉईंट आपल्याला द्यायचा आहे तर पॉईंटच्या जागेवर आपण पिनचा वापर करतोय. ओके, ही सहाची बाही आपली असणार आहे. आता इथून आपण उतार देणार आहे सहाच्या बाहीसाठी अडीच इंचावरती. ओके, आपण देणार बरोबर इथं उतार अडीच इंचावर. हा आपला अडीचपर्यंत असा उतार येणार आहे. अशा पद्धतीने आपण स्लीवची मार्किंग केलेली आहे. आता मार्किंग केल्याप्रमाणे आपण कटिंग करणार आहेत. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला खाली दंडघेराची मार्किंग कुठेच करण्याची गरज नाहीये. जेवढे आपली घडी येते तेवढीच आपण राहू देणार. अशा पद्धतीने आपण आकार दिलाय तसंच आपण इथं कट करणार आहेत. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपण इथं बरोबर चार इंचावरती पॉईंट लावणार आहेत. चार इंचावरती पॉईंट आता लावायला आपल्याला जागाच नाही तर आपण काय करणार, कट लावणार.
कापडची घडी घालत आपण कट लावणार. सेम पद्धतीने आपण वर देखील इथं कट लावणार आहेत. ठीक आहे, ओके. हे कट लावलेले आपल्या लक्षात राहतील. बघू शकता दोन बाह्यांची कटिंग केलेली आहे, तर दोन्ही बाह्यांसाठी आपण केवढा कापड असा इथं घेतलेला आहे. स्लीव्हसाठी आपल्याला सुरुवात इथून करायची आहे. जो आपण चारवर पॉईंट लावलेला आहे इथून आपण प्लेट घ्यायला सुरुवात करणार. तर प्लेट्स कशा घ्यायच्या आहेत त्या पण खूप महत्त्वाच्या आहेत. प्लेट्स घ्यायच्यासाठी तुम्ही ओपनरचं मदत घेऊ शकता किंवा तुम्ही सुई देखील इथं घेऊ शकता. अगदी छोट्या छोट्या बारीक अशा आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत, एकदम मस्त अशा. इथं बघा आपले प्लेट्स घेतल्या गेल्या. आता आपल्याला दंडघेराचं माप चेक करायचं आहे. त्यासाठी आपण काय करणार, याची अशी घडी घालणार. अशी व्यवस्थित घेतलेल्या प्लेट्स आहेत तर आपण घडी घालणार आणि मग मोजून बघणार आहेत की आपला दंडघेर आपल्याला जेवढा हवा तेवढा आणि परत प्लस मार्जिन बरोबर येते का. तर साडेदहाचा दंडघेर आहे, साडेदहाचा निम्मे सव्वा पाच, सव्वा पाचमध्ये प्लस दोन इंच आपण करणार म्हणजे सव्वा सात इंच. परत आपल्या इथे एवढं दीड ते दोन इंच जास्त येते, म्हणून आपण काय करणार, अजून एक एक दोन दोन प्लेट आपण इथं खाली जास्तीच्या अशा घेणार आहेत. जेवढं माप आपल्याला हवं तेवढंच आपल्याला इथं मिळतंय का हे परत चेक करायचं. तर हो, आता बरोबर आपल्याला ही जी घडी आहे बाहीची दंडघेर जो आहे खालचा तो साडेसातचा येतोय, म्हणजे आपल्याला हे बरोबर येणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, वरती बरोबर प्लेट घ्यायचे आहेत. जिथं आपण कट लावलेला आहे तिथूनच परत आपल्या ह्या दोन प्लेट्स एक्स्ट्राच्या वाढलेल्या आहेत. वरच्या प्लेट आपल्याला थोड्या पसरट घ्यायच्या आहेत, थोड्या थोड्या जास्ती अंतरावर पसरवायच्या आहेत आणि एकदम अशा बारीक छोट्या छोट्या अशा घ्यायच्या आहेत. आता आपल्या वरती देखील प्लेट्स घेतल्या गेल्या अशा. त्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो काही पप आहे, जो फुगा आहे तो खूप सुंदर असा आपला इथं क्रिएट झालेला आहे. बघू शकता एकदम छान असा आपला पप तयार झाला. इथं आपण काय करणार, आपण ही जी नेट कट केलेली आहे हीच नेट आपण इथं लावून घेणार आहे. ठीक आहे, अशी व्यवस्थित आपल्याला ही नेट लावून घ्यायची आहे.
इथं आता आपण लेस लावून घेणार आहेत. जी लेस आपण ब्लाऊजमध्ये यूज केलेली आहे तीच लेस आपण इथं लावणार. बघा, ही लेस आपण अशी लावणार आता इथं. आता आपले लेस लावून झालेले आहे. इथं बॉटम आपल्याला किती तयार करायचा आहे, दोन इंचाचा. ठीक आहे, दोन इंचाचा तयार करायचा. ओके, अशा पद्धतीने आपण ही लेस आता इथं परत अशी लावून घेणार आहेत. तर लेसची डिझाईन मी अशी मॅच करणार बरोबर अशा पद्धतीने की जेणेकरून एकदम छा एकदम छान असा लुक इथं मिळणार आहे. एकदम मस्त असे आपली पफ स्लीव्ज आपण इथं बनवलेली आहे. सेम पद्धतीने मी दुसरी जी पफ स्लीव्ज आहे ती देखील रेडी करणार आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी स्लीव डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.